143 खाली नवीन रस्ता मागणी अर्ज जर केला आणि तो बांधा गटाच्या सर्वे नंबर मधून असेल आणि त्या सर्वे नंबरच्या बांधावरती जर लाईटचे मोठे पोल आणि विहीर असेल किंवा राहती घरं असतील तर ते काढून रस्ता मंजूर करता येईल का? ह्याबाबत आपण ॲडव्होकेट पांडुरंग माने साहेब यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत.
येस, तर मोठे साहेबांनी फार छान प्रश्न विचारलेला आहे.
आणि आपण या प्रश्नाकडे जाण्यापूर्वी माने साहेब, तर दोन प्रकारचे रस्ते असतात. तर जो महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड आहे, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143 प्रमाणे नवीन रस्ता मागणी करता येतो. आणि एखादा रस्ता अस्तित्वामध्ये आहे आणि त्याच्यावर जर काय अडथळा असेल तर तो दूर करून मिळण्यासाठी मनाईचा दावा जो आहे तो आपण मामलेदार कोर्ट ॲक्ट 5 खाली करतो. तर की माझ्या जमिनीला जाण्या येण्यासाठी नवीन रस्ताच नाही, म्हणून मी सर्वे नंबरच्या बांधावरून एक जाण्या येण्यासाठी मुख्य रस्त्याला ॲक्सेस होण्यासाठी, मुख्य रस्त्याला जोडण्यासाठी मी एक रस्ता मागणी केली.